नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं teju w या यूट्यूब चॅनलवर. पोहे तर आपण नेहमीच खातो, पण आज मी ज्या प्रकारे पोहे केलेले आहेत तो प्रकार तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. इथे एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण जिरे घालायचे आहेत. अगदी चिमूटभर हिंग घालायचा आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि आता यामध्ये आपण बटाट्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आणि त्याचसोबत मी रात्रभर कडधान्य भिजत घातले होते ते कडधान्य देखील घालायचे आहेत. या ठिकाणी मी घेतलेले आहेत फ्रोझन मटार, मूग, मटकी आणि हरभरे. हे चांगलं या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. थोडंसं हे शिजलं गेलं पाहिजे यामध्येच. यामध्येच आता थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हरभरे थोडेसे मऊ झाले पाहिजेत आणि तेलामध्ये हे लवकर शिजले जातील, त्यामुळे आपण सुरुवातीला यामध्ये सर्व कडधान्य घालून घेतलेले आहेत. हे थोडंसं शिजलं की यामध्ये आपण भिजवून घेतलेले पोहे घालायचे आहेत. यावरच आता आपण लाल तिखट घालूयात. आपल्या चवीनुसार घ्यायचं आहे लाल तिखट, थोडीशी हळद आणि आता हे आपण चांगले मिक्स करून घेऊयात. आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपींसाठी teju w या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पोहे चांगले परतले की यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि सर्वात शेवटी यावर थोडंसं लिंबू पिळायचे. लिंबू सर्वात शेवटीच पिळायचे, जर आपण ते आधी पिळलं तर पोहे थोडेसे लालसर होऊ शकतात. हळद आणि लिंबू एकत्र झालं की तो पदार्थ लाल होतो, त्यामुळे आपण सर्वात शेवटी लिंबू पिळणार आहोत.
आणि आता यावर थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यावर झाकण ठेवून साधारणपणे 2 ते 3 मिनिटे वाफ देखील देऊ शकता. त्यानंतर खाण्यासाठी तयार आहेत हे मस्त असे कडधान्य घातलेले पोहे. हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.